अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी इतकं मतदान केलं. सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान झालं. या मतदारसंघात एकूण सतरा उमेदवार आपलं भवितव्य आजमावत आहेत. प्रत्यक्षात प्रमुख पाच उमेदवारांमध्ये लढत होत आहे. यामध्ये विद्यमान आमदार राजेश पाटील तसेच स्वर्गीय बाबासाहेब कुप्पेकर यांच्या कन्या डॉक्टर नंदाताई बाबुळकर कुप्पेकर, शिवाजी पाटील, विनायक उर्फ अप्पी पाटील आणि मानसिंग खोराटे यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. पैकी गडहिंग्लज तालुक्यातील स्थानिक दोन उमेदवार आणि चंदगडचे दोन स्थानिक उमेदवार यांच्यात खरी चौरंगी लढत असल्याचं बोललं जात आहे. पाचवा उमेदवार मानसिंग खोराटे यांचेही आव्हान कमालीची उत्सुकता निर्माण करणारं ठरलं आहे. खोराटे यांनी प्रामुख्यानं आमदार राजेश पाटील यांना प्रचारार्थ लक्ष्य केलं होतं. भाई आणि ताईचा मुद्दा पण प्रचारादरम्यान पुढे आला होता. अवेळी पडणाऱ्या धुवाधार पावसाप्रमाणे अप्पीच्या सरी धुवाधार बरसतात. अनुभव यापूर्वीच्या निवडणूक कालावधीमध्ये मतदारसंघाने अनुभवला आहे. चमत्कारही घडू शकतो असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मागील वेळी एकमेकांच्या पाठिंब्यावर शड्डू ठोकलेल्यांची साथ यावेळी मात्र एकमेकावर मात करणारी नक्कीच ठरली आहे. मागील वेळी शिवाजी पाटील यांना गोपाळराव पाटील आणि भरमूअण्णा पाटील यांची साथ होती. यावेळी गोपाळराव पाटील हे अप्पी पाटील यांच्या साथीला आहेत. संग्रामसिंह कुप्पेकर हे विद्यमान अल्पावधीतच त्यांनी मतदारसंघात बराचसा जम बसवून अन्य चौघा प्रमुख उमेदवारांना शहर दिला आहे. ऐनवेळी शरद पवार यांनीही आव्हान उभं ठाकलं आहे. हा एक प्लस पॉईंट त्यांच्या दृष्टीने मतदारसंघात बदलाचे संकेत देणारा ठरू शकतो. सोळाशे कोटींच्या कामाचा आढावा आणि शंभर कोटीची पडलेली भर यामध्ये जुंपत दौलतला झालेला कथित विरोध, अप्पींच्या माघारीचा अपप्रश्न असे महत्त्वपूर्ण गाजलेल्या मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवर झालेली ही निवडणूक चौऱ्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी टक्केवारीच्या मतदानावर येऊन पोहोचली आहे. मतदान ईव्हीएम मशीन गडहिंग्लजला रवाना होऊन शनिवारी मतमोजणी गडहिंग्लजला होत आहे. आता प्रमुख पाच आणि सर्वच एकूण सतरा उमेदवार आपल्याला झालेल्या मतदानात किती मते मिळणार याची प्रतीक्षा शनिवारी संपणार आहे. कोण विजयी होईल हे स्पष्ट होईल. कुठेही कसलाही अनुचित प्रकार न घडता ही निवडणूक पार पडली हे विशेष आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डी बी सी लाईव्ह न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.